नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम.एस. स्वामीनाथन यांच्या जयंतीनिमित्त कृषी विभागाचा भव्य कार्यक्रम. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाश्वत शेतीची गरज, गणेश माळी यांचे प्रतिपादन. कृषी क्षेत्रात हरित क्रांती घडवून आणणारे, शेतकऱ्यांचे खरे हितचिंतक आणि भारतीय शेतीला अन्न सुरक्षा देणारे डॉक्टर एम.एस. स्वामीनाथन यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील कृषी विभागाच्या वतीनं दिनांक 7 आणि 8 ऑगस्ट 2025 रोजी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा उपक्रम आत्मा योजनेअंतर्गत राबवण्यात आला असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी भूषवले. कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून रामपूरचे शाश्वत शेती तज्ज्ञ गणेश माळी साहेब यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी रामपूर, मल्हार, जत, अमृतवाडी या गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच तालुक्यातील विविध महिला बचत गटाच्या सदस्यांनी उत्साहानं सहभाग घेतला. या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला ग्रामीण भागातील शेतकरी आणि महिलांची मोठी साथ लाभली. आपल्या प्रास्ताविक मार्गदर्शनात गणेश माळी यांनी सांगितले की शाश्वत शेती ही काळाची गरज आहे. मातीची सुपीकता राखून कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्यासाठी सेंद्रिय पद्धती, पीक फेरपालट आणि स्थानिक संसाधनांचा उपयोग करणं आवश्यक आहे. रासायनिक खतांचा अतिरेकी वापर माती व पिकांच्या आरोग्यास घातक ठरू शकतो, म्हणून शेतकऱ्यांनी पर्यावरणपूरक पद्धती अवलंबाव्यात. त्यांनी आपल्या शेतीतील यशस्वी प्रयोगाचा अनुभवही सांगितला की ज्यामुळे उपस्थित शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली. जत तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी आपल्या भाषणात डॉक्टर एम.एस. स्वामीनाथन यांच्या कृषी क्षेत्रातील योगदानावर प्रकाश टाकला. हरित क्रांतीमुळे भारत अन्नधान्याच्या उत्पादनात स्वयंपूर्ण झाला. आज आपण हवामान बदल, पाणी टंचाई आणि मातीच्या ऱ्हासासारख्या आव्हानांना सामोरे जात आहोत. अशावेळी डॉक्टर स्वामीनाथन यांच्या विचारसरणीचं अनुकरण करणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला सर्व सहाय्यक कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी तसेच कृषी विभागातील इतर अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या समस्या, अडचणी आणि शाश्वत शेती संबंधीच्या गरजा जाणून घेण्यात आल्या. शेतकऱ्यांनी माती परीक्षण, पाण्याची बचत, पीक संरक्षण आणि शेतमाल विक्री याबाबत मार्गदर्शनाची मागणी केली. या कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचालन कृषी सहाय्यकांनी केले. आभार प्रदर्शन मंडळ कृषी अधिकारी आणि मान्यवर व उपस्थितांचे आभार मानून केले. कार्यक्रमाच्या यशासाठी कृषी विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. या 2 दिवसीय उपक्रमामुळे शेतकऱ्यांना शाश्वत शेतीसाठी नवीन दिशा मिळाली. डॉक्टर स्वामीनाथन यांच्या विचारांमधून प्रेरणा घेत पर्यावरणपूरक व आर्थिकदृष्ट्या फायदेशीर शेती पद्धती अवलंबण्याची ग्वाही अनेक शेतकऱ्यांनी दिली.